सांगलीवर काँग्रेसचा दावा, विश्वजित कदमांनी मुंबईत तळ ठोकला. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे पक्षाला देण्याबाबत सुरू असलेल्या चर्चेनंतर जिल्हा काँग्रेसच्या नेत्यांनी मुंबईत दबाव तंत्राचा वापर केला. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांची आमदार विश्वजित कदम, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी भेट घेतली. सांगलीत विजयाची खात्री असताना ही जागा ठाकरे गटाला का द्यावी असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सांगली लोकसभेच्या जागाबाबत उलटसुलट चर्चा केली जात आहे. याबाबत जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांनी मुंबईत वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. आमदार विश्वजित कदम सध्या तिथेच तळ ठोकून आहेत. त्यांनी सांगली मतदारसंघाची जबाबदारी घेतली आहे. गरज लागली तर खासदार राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटून हा विषय मार्गी लावू असेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. काँग्रेसला सध्या अत्यंत चांगले वातावरण असताना उलटसुलट बातम्यांनी कार्यकर्ते संभ्रमात आहेत. हा संभ्रम चांगला नाही. आम्ही एकजुटीने लढा उभा केला आहे. वातावरण पुन्हा काँग्रेसमय होत असताना पक्षाकडून जागा जाणे दीर्घकाळ नुकसान करणारे ठरेल याची जाणीव त्यांनी करून दिली. आमदार विश्वजित कदम यांनी अधिक आग्रही भूमिका मांडली. त्यावर थोरात यांनी कोल्हापूरच्या बदल्यात सांगली हा विषयच महाविकास आघाडीच्या अजेंड्यावर नाही, तुम्ही चिंता करू नका, शिवसेनेला पर्यायी जागा सुचवल्या जातील, मात्र सांगली आपण सोडणार नाही, सांगलीतून विशाल तुम्हीच लढणार आहात, सांगलीला परत जा आणि तयारी लागा असे सांगितले. काँग्रेस सांगली पुन्हा जिंकणार हे स्पष्ट असताना ही जागा सोडण्याची चर्चा देखील होता कामा नये अशी आग्रही भूमिका नेत्यांनी मांडली. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील सांगलीची जागा देणार नाही असा शब्द दिल्याचे सांगण्यात आले. महाविकास आघाडीची पुन्हा बैठक होणार आहे, त्यामध्ये सांगलीच्या जागेबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल असंही सांगण्यात आले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.